हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज फायनली तो दिवस आलेला आहे आणि आज पूजा आहे सत्यनारायणाची. तर सकाळी मी आता धैर्याला सोडून आली आहे. देवपूजा झाली, तुम्ही बघितलं. धैर्य स्कूलला गेला, त्याचा आज लास्ट पेपर आहे आणि मी आता चालली आहे ठाण्याला भाजी मार्केटमध्ये. म्हणजे सकाळी भाज्या एकदम फ्रेश फ्रेश असतात. सो पावणे सात झाले, तर माझ्यासोबत आता रितेश येतोय. तर बघू, व्हिडिओ जर जास्त मोठा झाला तर तीन पार्टमध्ये येईल पूजेचा आणि सगळे संध्याकाळी जे येणार आहेत पाहुणे त्याचा. माझ्यासोबत रितेश आहे. तर चला आता आम्ही निघतो आणि आम्हाला उशीर झाला आहे.
हा.
आणि गाईज आता आम्ही आलो परत फुल मार्केटला, कारण आमचं केळीचे खांब राहिले होते आणि मी फुलं आहेत तर ती राहिली बघा.
हा.
कसे दादा ते? काय साठ. मग मार्केट मग काय, आम्ही कुठे बोललो घर आहे. काय दीडशे. रात्री मी आलेली, मी रात्री आलेली, तुला व्हिडिओ पण दाखवते.
शंभर खरेदी केले.
दीदी तिथे बघ, त्या अर्जुनकडे चांगले आहेत जरा.
भाई
आत्ता काहीच नाही, गणपती तू येशील ना.
पॉज केलास?
हा.
आणि आता आम्ही आलोय, केळीचं खांब घेतलंय आणि हा पूर्ण भाजी मार्केट आहे सकाळचा बघा.
कसा बोलला काकडी? चाळीस. बघू चल पुढे. कंठोळी. हे हे काय बांबू. गाजर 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 कसं? ए बा ओ गाजर कसे? तीस का आधा. टॅमॅटो आहेत बघ तिथे. आपल्याला किती टॅमॅटो पाहिजे?
पाच किलो पाहिजे.
बोला किती? टमाटर किती? चाळीस रुपये किलो, चाळीस रुपये किलो, शंभर रुपये अडीच किलो,
पाच किलो.
पाच किलो.
पाच किलो चला दोनशे रुपये द्या.
दोनशेला दे ना.
हे बघा, हे ते माल बघा, हे माल बघा, माल बघा, एक नंबर माल आहे.
मालाचं काय?
हा एकदम लाल पेढे. ठीक आहे, दोनशे चाळीस रुपये, दोनशे रुपये है भरतो, दोनशे वीस रुपये द्या.
दोनशेला दे. हे नको
चलो
घे. तीन किलो पाहिजे. कसे बोला ना, कमी करा ना. तीन किलो घेते.
तीन किलो शंभर
कडवी.
टेन्शन नको घेऊ, नाशिक काय
हा हो, आणि निघाली तर काय करू?
ला काकडे मारे, काकडे मारे, काकडे
एक टाक ना दादा. इथे फ्रूटवाले आहेत बघा. लांबडी मिरची पाहिजे, गाजर. हे बघ या साईडला फ्रूटवाले आहेत.
हो.
गाजर कसे? अरे पण खराब वाटतात ना.
तीन किलो पाहिजे.
तीन किलो पाहिजे, सांग कमी करा. हा काय बोलता?
किलोचे शंभर रुपये द्या, शंभर रुपये अडीच किलो आहे.
अरे पाऊस आला, पाऊस आला म्हणून आम्ही बाजूला उभे आहोत. बाबा बाबा सकाळी सातला पण बघा किती गर्दी आहे. सात वाजले, मी पावणे सातला निघाले, मे बी एक सव्वा सात झाले असतील. ज्याच्याकडनं गाजर घेतले त्याच्याचकडे आम्ही पिशवी ठेवली आहे, कारण खूप वजन झालंय. आ, त्यामुळे बाकीचं पण घ्यायचंय, कोथिंबीर, अद्रक बिद्रक. त्यामुळे बघतो आता भेटतंय का जरा लवकरात लवकर भेटलं तर. कुठे? हा अरे पण जाम छोटी जुडी आहे. कशी? किती? तीस रुपये जुडी. आपल्याला दोन जुड्या पाहिजेत ना.
अद्रक, मला अद्रक दिसलंच नाही.
मंदिराच्या पुढे.
कसं अद्रक? आपल्याला किती घ्यायचं आहे?
अर्धा अर्धा अर्धा.
अर्धा आ- आधा दे दो. रितेश, बरोबर आहे ना? तिखट मिरची पण घेते अर्धा किलो. कैसा? ही कशी? चवली नाही, मिरची. तीस का पाव. आपल्याला किती घ्यायचे?
अर्धा.
आधा किलो चाहिए, आधा.
कम ठीक है ना?
हे तीखा कम है ना
खाने के लिए चाहिए हो.
भैया? नहीं सुना नहीं. <laughs> दो किलो चाहिए, बराबर से भाव लगा.
रुको ना, भजन तो करने दो ना.
हा, भजन. <laughs>
मिरची, भाजी, कोथिंबीर राहिले, काकडी, गाजर, लिंबू, कोथिंबीर आणि कढी कढीपत्ता आणि तुझा ते गजऱ्याचा माळ.
काय काय? लिंबू घ्यायचे ना? हा, दोन लिंबू घ्यायचे. कढीपत्ता, कढीपत्ता, कढीपत्ता. हा, ते आपण इथे आलाय आता, आपण घेऊ इथून. कचरा कचरा मत डालो.
नहीं डालूंगा ताई, टेंशन मत लो.
तीखा कम होता है ना?
हा, ही लांबडी आहे ना, ही कमी तिखट असते. म्हणजे दोन भाग केला ना का?
राजू, राजू. दो मिनट रुक, दो मिनट रुक भाई.
दोन किलो भरली का बघ. भरली.
छोले चालीस का.
भारी वाटतं एकदम. सकाळ सकाळ मॉर्निंग वॉकला इथे यायला पाहिजे सकाळ सकाळ. रितेश आहे म्हणून तर काय झालंच नसतं. कढीपत्ता, कढीपत्ता हा बघ केवढा मोठा आहे. कितीला? दहाला सहा आणि ते दहाला चार.
ले दस का चार पाँच है, छह आएगा.
क्या बोले? क्या भैया? गे रितेश जरा बघतो का?
आणि गाईज ठाण्यावरनं आली आणि घरातलं छोटं मोठं जे काम होतं, छोटं मोठं म्हणजे कपडे सुकत घालणं हे ते, तर ते सगळं क केलं आहे. आणि आता सगळं आवरावर झाली आहे. तर तुम्हाला दाखवते आता आमचा, माझा आणि जिम्म्याचा नवऱ्याचा आता जिमीचा तर उपवास आहे. आम्हाला साबुदाण्याची खिचडी करणार आहे आणि ज्यांचा उपवास नाही आहे त्यांना मी वाटाणे भात केला आहे, कुकर लावला आहे, तुम्हाला दाखवते. बेडरूमचा पण सगळा पसारा आवडला आहे. धैर्य आता काय काढू नकोस, गप्प बस. आणि ते कुकरला मी वाटाण्याचा भात केलेला आहे. आल्यावर मग आहे ना कुकरला वाटाण्याचा भात लावलाय. इथे पुरणपोळ्या माझ्या झालेल्या आहेत नैवेद्यासाठी. आणि असं आहे. आणि सगळं झालं. आता मला झोप तर येते आहे, कारण लवकर उठली सकाळी पावणे चारला, देवपूजा हे ते तुम्ही बघितलात. बाजारात पण जायचं होतं. तर आता मी बारा वाजता तयारी करायला घेणार आहे, कारण भटजी येतील. तर त्यांनी सांगितलं आम्हाला मी येण्याच्या आधी रेडी राहा. सो मी रेडी झाल्यावर तुम्हाला भेटेन.
आणि आता पळीमध्ये पाणी घ्या थोडंसं.